नमस्कार, Bhagyashree Recipesमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर नेहमी नेहमी तीच तीच भेंडीची भाजी खाऊन कंटाळला असाल तर या पद्धतीने मस्त अशी क्रिस्पी भेंडी फ्राय तुम्ही बघू शकता, काय मस्त अशी क्रिस्पी बनलेली आहे. या पद्धतीने मस्त क्रिस्पी कुरकुरीत अशी भेंडी फ्राय कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता चला आपण भेंडी फ्राय बनवायला सुरुवात करूया. भेंडी फ्राय बनवायला आपण आता सुरुवात करूया. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जास्त कोरडी करण्याची आपल्याला गरज नाही यामध्ये. तर जो भेंडीचा पाठीमागचा भाग असतो आणि पुढचा थोडासा जो भाग असतो तो काढून घ्यायचा आणि या पद्धतीने आपण भेंडी लांब चिरून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जे कोवळे कोवळे बी आहेत ते मी काढणार नाही. जर बी तुमचे मोठे झाले असतील तर तुम्ही ते काढून घ्यायचे. आणि या पद्धतीने आपण लांब अशी भेंडी चिरून घेणार आहोत. भेंडी जर खूप मोठी असेल तर या पद्धतीने मधून काप दिला तरीही चालतो. भेंडी पातळ अशी आपण कापून घेणार आहोत. या पद्धतीने मी सगळी भेंडी कट करून घेणार आहे. इथे आता तुम्ही बघू शकता मी मगाशी दाखवल्याप्रमाणे अशी लांब पातळ भेंडीचे मी काप करून घेतलेले आहेत. भेंडीचे काप केल्यानंतर आता यामध्ये आपण घालणार आहोत कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर मी 2 चमचे घातलेले आहेत, छोटे 2 चमचे. भेंडी आपली छान कुरकुरीत होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर किंवा तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता, त्यामुळे भेंडी छान कुरकुरीत होते. आणि तिखट घातलेले आहे छोटे 2 चमचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त देखील करू शकता. यामध्ये आता अर्धा चमचा धने पावडर घातलेले आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घातलेले आहे, पाव चमचा हळद, 2 चिमूट हिंग आणि यामध्ये घालणार आहे मी 4 ते 5 चमचे बेसनचं पीठ. भेंडी छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होण्यासाठी आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. या पद्धतीने भेंडीला सगळीकडून व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. मसाले देखील छान याला लागले पाहिजेत. आता हे मसाले छान कोट व्हावे आणि टेस्ट देखील तितकीच अप्रतिम यावी यासाठी मी यामध्ये 1 चमचा लिंबूचा रस घातलेला आहे. आता आपण तळाशी या पद्धतीने जे बेसन आणि मसाल्याचं कोटिंग राहिलेलं आहे ते देखील भेंडीला छान व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
अगदी जर कोरडं वाटत असेल तर एक चमचाभर पाणी तुम्ही वापरू शकता यामध्ये, म्हणजे आपलं बेसन आणि हे सगळे मसाले छान भेंडीवरती कोट होतील. तुम्ही बघू शकता आपण लिंबू पिळून यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे देखील हे सगळे मसाले आणि बेसन वगैरे सगळं असं मस्त भेंडीवरती लागलेलं आहे. यामध्ये मी देखील एक चमचाभर पाणी घालून घेतलेलं आहे. आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे आपली भेंडी नक्कीच कुरकुरीत होते, त्यामुळे एक चमचाभर पाणी घातलं तरीही चालतं. मी भेंडी तळण्यासाठी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल आपलं गरम होत आलेलं आहे. तेल गरम होत आल्यानंतरच अगदी भेंडी तळतो त्यावेळेलाच यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. मीठ अगोदर घालायचं नाही, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे मी यामध्ये. आणि पुन्हा हे मीठ घातल्यानंतर सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं या पद्धतीने. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीतच गरम झालं पाहिजे. तेल जर छान कडकडीत गरम असेल तर आपली भेंडी कुरकुरीत होते. आणि या पद्धतीने आपण भेंडी घालून घेणार आहोत. आणि हाय टू मीडियम फ्लेमवरती भेंडी आपण तळून घ्यायची आहे. या पद्धतीने भेंडीचा कलर चेंज झाल्यानंतर आता आपण भेंडी काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त अशी भेंडी आपली तळून झालेली आहे. तर या पद्धतीनेच आपण राहिलेली भेंडी देखील तळून घेणार आहोत. तर दुसरी देखील बॅच मी या पद्धतीने तेलामध्ये घालून घेणार आहे. आणि दुसरी बॅच घालण्यापूर्वी तेल पहिल्या वेळेला आपण तळून घेतल्यानंतर थोडंसं थंड झालेलं असतं, तर तेल पुन्हा एकदा कडकडीत गरम झाल्यानंतरच यामध्ये आपण दुसरी बॅच देखील घालून घेणार आहोत. या पद्धतीने बुडबुड्या तुम्ही बघू शकता तेलावरती येत आहेत. या बुडबुड्या कमी झाल्यानंतर आपली भेंडी तळून होत आलेली आहे हे ओळखायचं. आणि कलर देखील या भेंडीचा छान बदलतो आणि ब्राऊन होतो, म्हणजे आपली भेंडी परफेक्ट तळून झाली हे ओळखता येतं आपल्याला. इथे आता तुम्ही बघू शकता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बुडबुडे देखील कमी झालेले आहेत आणि याचा कलर देखील चेंज झालेला आहे. आणि आपली आता छान भेंडी फ्राय झालेली आहे, मी काढून घेते.
या पद्धतीने आपण भेंडी आता काढून घेणार आहोत सगळी. तर फायनली मस्त अशी कुरकुरीत आपली भेंडी फ्राय बनवून तयार झालेली आहे. इथे मी तुम्हाला दाखवते काय मस्त अशी कुरकुरीत आपली भेंडी बनलेली आहे. याच पद्धतीने तुम्ही देखील भेंडी फ्राय घरी नक्की करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंट देखील करा आणि घंटीला देखील प्रेस करा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ जर मी अपलोड केले तर लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि आपल्या सगळ्या रेसिपी तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहता येतील. तर वेळात वेळ काढून आपली ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. भेटूया आपण पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.